तर हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर विरान मी आवरून निघालेलो आहे लग्नाला आणि मम्मी तिची नुसती पाण्याच्या बाटल्या घेऊन येते ती माग, पाणी प्यान, तिला खायला न्यान, तिला अमकं करा. हा, तू तिची मजाच नाही बघितली.
ताण लागली होती तिला दिसते ना.
आता मला पप्पी दे म्हटलं, पप्पी कारण तशी देत नाही लवकर.
काही सगळं झालं पण चपला आहे का?
हा वीरा एक पप्पी दे ना, पप्पी दे ना, पप्पी दे.
आ
चाल आजी आली, चल
आणि दीदी त्या तिथल्या वरच्या चपला आणते का?
चल चला. चपलाची एखाद दोन जोड आणावं लागेल.
ए
हे कर
कुठे चालली लग्न?
वीरा, कुठं चालली तू?
कुठे चालली?
हं? लग्नाला चालली. ए पाण्याची बॉटल कुठे आहे?
घेतली तिची.
चला
वीरू कुठे चालली लग्नाला? चायनीज काय
दा दादा तोंडाला काय तिळ आहे का तो डोळ्याजवळ?
दाखव दादा. नाही त्याची खून येते जन्म दादा चाललंय दुकानात.
बरं वाटलं असं नाही ना आता? लय बरं वाटलं असं घरी आता लय मजा आणणार आहे ना. विरा बघितलं का मम्मीने तुला सोडून दिलं ना, आता घरी थांबली मम्मी, पाहिले का?
ती नाही झाली चिडचिड केली असते.
हा वीरा, मम्मीनं तुला घेतलं नाही घरी बोलून. हा तुला असं हिंडायला असलं काय कुठं हिंडशील? हा का ग, तुला असं हिंडायला असलं काही नाही.
हा
हा तुला असं हिंडायलाच पाहिजे आहे ना.
पावसाला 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 किती वाजले आता?
सव्वा बारा.
अगं आधी बर का दुसरा काय आ बाई एवढी हुशार वीरा माझी, सबस्क्राईब सुद्धा तिला भेटायला आले होते, पण आमच्याकडे मोबाईलच नव्हता.
वीराला करमलं का लग्नात? वीरा लग्नात करमलं?
आहे ना वीरू, आपण तुझे सबस्क्राईबांचे घेतले असते व्हिडिओ काढून, मोबाईलच नव्हता. पण लागला इतकी भारी राहिली सगळ्यांचे, कोणाकडून तांदूळ घ्यायची. माझे संपवले, नलू काकूचे संपवले, पुन्हा दुसऱ्यांचे संपवले, तिसरीकडे गेली वराड्याच्या गाडीतले. वीरू आणि मी लग्नावरून आलो आणि आम्ही चाललो मम्माकडं. बाय बाय कर आता, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर. लय आगाऊ आहे तुला इथं आल्यावर लय मस्ती.
खाली उतरायचंय तिला.
अगं तुला मम्माची काय कदर आहे का नाही?
मम्मी कुठे आहे?
मम्मी कुठे आहे? मम्मा कुठे आहे तुझी?
काय घेणार नाही, नुसतं खेळायला लागत तिला.
पूर्वी मम्माची काय कदर नाही.
दूध आतमध्ये नाही रे भाऊ.
मला वाटलं मला वाटलं हिला लय मम्मीची कळकळ लागत.
चला मी कपडे बदलून आलो, चला.
आज चाललंय फिश बनवायचं आणि कालच्या प्रमाणे विरा अनुची आज पण मॅगी चालली.
नूडल्स. इकडं काय?
मच्छी.
इकडं मच्छी.
मच्छी करी.
हम्म.
हम्म.
आणि सुके पण बनवायचे. आज मामा आले.
मामा आले आज.
आणि ना पप्पाला चपात्या बनवते मम्मी.
हा, ते पप्पाला च- चपात्याच लागते.
हम्म, बाजरी नाही खात.
मामा बाजरी खातोय.
वीरा, तू इकडं काय करते ग? तू काय करते इकडं? आणि विग्रा इकडं खेळती. आणि हे पोरग बघा, मोबाईल ॲडिक्ट. क्या है? हम्म. वीरू, काय करते? मीरा, काय करते बाबू?
दादा खायची का? चलो इकडे विराट.
मीरा आता खायला मागन. थंड आहे का?
बसली लगेच.
ती बसणारच आहे तुमच्या. तिला अनुज जेवायला लय आवडतं. मी मी जरी जेवत असली, ती मला सोडून अनुष्कातच जाते आहे ना अनु?
हा.
काल मी तिला भात घालवत होते, ती माझ्या हातला खायचं सोडून अनुष्काकडे गेली खायला. म्हणजे लहान मुलांना लहान मुलांना जास्त आवडतं.
गरम येते किती.
गरम आहे वीरा.
हाय हाय.
अगं, चटका बसन बर का, चटका बसतो. हा, नाही बसत, बसतो ना. थोडं फुकून घाला. आणि अनुष्काला नूडल्स, त्याच्यानंतर काय ग अजून काय आवडतं? पराठे, त्याच्यानंतर ते काय सँडविच.
मला सगळं हा.
आणि हे नाही खात ती जास्त भाज्या, भाज्यापाला खातच नाही मेन म्हणजे, हाय ना? एक तर बटाट्याची चटणी, अं, भेंडी आवडते ना?
आवडतच भेंडी बास.
आज भेंडीच होती ना? तू जेवली होती का नाही पोटभर मग?
हा हा जेवले ना मग.
आज भेंडी आवडती, बाकी कोणत्याच भाज्या ती खाणार नाही जास्त करून.
जास्त नाही घातलंय आवडीने तसं मी हे भोपळ्याचा पराठा बनवला होता, भोपळ्याचा पराठा बनवला होता, तोंड पण नाही लावला.
हे हा, हे पोटभर खाती तिने ना.
हा, तिथे एक खाल्ला.
हम्म, तिला नाही आवडत भोपळा, नाही आवडत. आमच्या वीराला सगळं आवडतं पण. <laughs> गरम लागलं का तिखट? पाणी आणते. हा, पाणी आणते मग. पाणी आणू? पाणी आणू तुला? नको? हा का नाही?
हा हा.
हा, दोन्ही पण. फ्रेंड्स, तर आता आम्ही बनवतोय मासे, है ना मीरा? आपण काय बनवतोय? आजी काय बनवतेय?
भाकरी.
आजी भाकरी करते. आणि वीराचे पप्पा गावात गेलेले डब्बा घेऊन, आणि मामा पण गेले. माझे मामा आलेले. आणि ना मामा त्यांच्या मुलीला घेऊन आले, तर तिची डिलेवरी झाली होती, तर ती तिकडंच होती. आता किती महिने होती का मम्मी?
तर तीन महिने होते तिकडं आणि आता आज तिला सोडवायला आले. तिला मुलगा झालेला होता आणि पहिली मुलगी होती ती पण आलेली होती. मग तुम्ही पाहिली का नाही माहीत नाही, व्हिडिओमध्ये तिचा शूट घेतला का नाही, पण आधीच्या व्हिडिओ तर आहे ती. आणि पप्पाचं दुकान आहे ना त्यांच्या समोरच ते मेडिकल आहे ना, ते त्यांचंच आहे मामाच्या मुलीचं. आणि मग आता गेलेले ते गावात, मामा पण गेले मिस्टरांसोबत. आणि ना काय ग वीरा, आणि वीराने फिश खाल्ला आज. काय खाल्लं वीरा तू? वीरा तू काय खाल्लं? फिश खाल्ला? फिश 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 खाल्ला? हम्म? आणि वीराचे केस कापायला अजून मुहूर्त आहे ना, टक्कल करायचं म्हणून म्हणून नाही ना त्याचे केस पण कापायचे राहू राहिले अजूनपर्यंत. आणि इकडे अनुष्का काय फिश हलवते. का बोलती ग? काय बोलती ग? काय बोलती तू? हम्म? काय बोलती वीरू? वीरू काय बोलती? चमचा नाही हलवा असं डोक्यात लागल ना तुला, चमचा लागल ना. असं इकडे पाहून बोल ना, बोल ना त्याच्यामध्ये.
वीरू, तू आज कुठे गेली होती? तू कुठे गेली होती वीरू?
कुठे गेलती सांग?
तू कुठे गेली होती आज?
आजी सोबत कुठे गेलती? आजी सोबत, पप्पा सोबत.
पीठ लागतंय का? पीठ लागतं?
तुम्हाला पण भाकरी करायची आहे. कशी मागती
घे घे, तुला भाकरी करायला घे. हा, भाकरी कर. हा, हुशार माझी वीरा, हुशार माझी वीरा, हुशार माझी वीरा, शाणी वीरा.
माझ्या हाताला कळ लागली का बाई? वीरा वीरा वीरा. काय काय? आणि वीराला म्हणलं का तुला फक्त काय कायच म्हणता येतं का? मग वीरा लगेच चिरडती. वीरा तुला फक्त काय कायच म्हणता येतं? आ तुला तेवढंच बोलता येतं?
कुत्रे आले ना.
वीरा, ए वीरा, तुला फक्त काय कायच बोलता येतं का? हम्म सांग ना, अजून काय बोलता येतं? तर आता वीराचे पप्पा आले आणि वीराला मी तोपर्यंत खाऊ घातलं. आणि एक कमेंट चालते की अश्विन तू वीराला काय काय खाऊ घालते, तर मी ना तिला म्हणजे सगळं खाऊ घालते.
विराला जेवढं पप्पा खातो तेवढं खाऊ.
आता ती ना सगळं खाते. आता तिला मी फिश आणि हे पण खाऊ घातलं, चपाती.
पप्पा जेवढ
चपातीमध्ये ना फिश टाकाला, पण एकदम फिश घालताना ना खूप काळजी घ्यावी लागते, कारण की त्यामध्ये बारीक काटा असतो. फिश एकदम असं बा बारीक म्हणजे बाजूला हे करून काटे बिटे बघून मग घालते मी. आता इकडं फिश पण झालेलं आहे. आणि ना मी तिला तसं मी तिचा एक सेपरेट लॉग बनवेलच, म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तिला काय काय खाऊ घालते त्याच्यावरती. आणि तिचं ना जास्त करून फेवरेट फ्रूट्समध्ये तर ती ॲपल नाही खात, केळी नाही खात, म्हणजे आणलेले असतात पण ती ना हाताने चुरगळून टाकते, खायचं एक घास खात नाही, फक्त संत्री खाते फ्रूट्समध्ये सध्या ती आता. आणि त्याच्यानंतर खजूर खजूर घालते, मखाने घालते, म्हणजे दिवसभरात असं तिला थोडं थोडं घालत असते. आणि त्याच्यानंतर आहे ना पॉपकॉर्न पण करते असं दुपारचं, म्हणजे ती थोडं असे ठेवलं ना ते करून तर थोडं थोडं एक एक खात असते. मखाने रोस्ट करून ठेवलेले पॉपकॉर्न तर ते अधून मधून ती असं खात राहते, संत्र वगैरे. मग त्यानंतर सकाळी पोहे किंवा उपमा असं सकाळी सकाळी देते. आणि ती दूध आहे ना खूप म्हणजे खूप कमी पिते, तिला किती पण प्रयत्न करा ती दूध पेतच नाही, चहा बिस्किट नाही खात, तिला आवडतच नाही जास्त ते.